हो मॅडम, आहे का कोण?
कोण आहे?
अहो, ते बिग बॉसच्या घरात ते आठवडी बाजाराचं सामान इथंच असतं ना?
अहो, आठवडी बाजार कधीच बंद झाला. बिग बॉस पण बंद होणार आहे.
बंद?
तुम्ही काय झोपले का एवढा दिवस?
अहो बघा ना.
जा घरी.
अहो, घरी नाही जाऊ शकत मी, खूप लांब आलोय. हे महाराष्ट्राचं प्रेम घेऊन आलोय, हे बघा सगळं.
अहो दादा, अख्ख्या बिग बॉसचा बाजार उठला आणि तुमचं काय कौतुक आहे? काय नाही, काय नाही, चला चला.
अहो, हे बिग बॉसच्या घरात पोहोचवायचं बघा ना, बिग बॉसच द्यायचं डायरेक्ट हे.
काय आणले दाखवा मला, काय आहे दाखवा.
अहो काय ना, या चिठ्ठ्या तर महाराष्ट्राच्या जनतेने पाठवलेल्या आहेत, तेवढं फक्त बिग बॉसच्या घरात पोहोचवायचंय, तेवढं पोहोचवा.
चिठ्ठ्या
ही घ्या पहिली चिठ्ठी.
काय आहे? बिग बॉस पागल झालाय, काय हा प्रकार? बिग बॉसनी महाराष्ट्राच्या जनतेला बनवलं येड, येड बनवून खाऊ घातलं पेड. ज्याला नाही घालायचं घराच्या बाहेर त्यालाच हाकलून देतय बिग बॉस. बिग बॉसच्या डोक्यावर परिणाम झालाय. अहो काय हे एवढे शिव्या आणि हे असले असलं असलं देणार आहे का?
अहो शिव्याच द्यायच्यात त्यांना. असं अजून भरपूर शिव्या, चांगल्या अँटिक शिव्या आहेत आपल्याकडे अजून. अहो लय डेंजर शिव्या आहेत.
आठवडी बाजारात असलं काही देणार नाही आम्ही. बिग बॉस मध्ये द्यायचं तर सदस्यांसाठी द्या काहीतरी चांगलं.
अहो दादा, अहो तुम्ही पण काय त्यांच्यावर बायस्ट वागायला लागले. हे देवा, हे घेऊन जाऊ.
अहो हे बघा, बिग बॉसचा आता चला हवा येऊद्या झालंय.
ठीक आहे,
तुम्ही उगी चुकीच्या खिडकीवर आलाय, जा तिकडे हवा येऊद्याच्या खिडकीवर जा. चला जा जा जा.
हे चालू देणार नाही अन्याय आमच्यावर.